मला एक विचारायचे तुम्हाला की पहलवानांचं तर नाव खूप मोठं आणि सध्या बघतोय आपण बरेचसे पहलवान म्हणजे सदन आहेत, कारण एक नंबर जोडीतले पहलवान बऱ्यापैकी इन्कम वगैरे कमाई केलेली आहे, परंतु अशी परिस्थिती का नेमकं असं मला प्रश्न पडलाय.
ह्यांच्या ह्यांच्या वडिलाच्या निधनानंतर अशी परिस्थिती आम्हाची झाली. पहिली चांगली होती, परत ते हे हे होता दुसरीला, थोरला होता चौथीला, चौथी पाचवीला असेल त्यावेळेस काहीच नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
त्या दोन मुलांचं सगळी जबाबदारी माझ्यावर पडली. त्यात जरा गुण होते, कामाचं कष्ट करण्याची कला होते, म्हणून मी ह्याचा निर्णय घेतला कोल्हापूरला पाठवायचा.
हम्म. दुसरं
सगळ्यात मोठं त्याच्या मागं जे कष्ट असेल त्याचा उदरनिर्वाह करायचा त्याची आई मोलमजुरी करून त्याची आई सगळी त्याला काय असेल ती पुरवते.
अय्यो.
तर विनंती आहे सगळ्यांना, जे कोण कुस्ती शौकीन असतील त्यांना विनंती आहे की तुमच्या जसं मुलावर प्रेम आहे तसं त्या सोहेलवर प्रेम राहू द्या, विनंती आहे.
नक्कीच. नमस्कार, आता मी पळू पुळूज गावामध्ये आलेलो आहे आणि विशेष म्हणजे अ, पहलवान सोहेल शेख जे की शाहू आखाडा अ, मार्केट यार्ड कोल्हापूर या ठिकाणी सराव करतात, अ, त्यांच्या घरी आलो आपण आणि त्यांच्या गावचं आज मैदान आहे. आणि जुने पहलवान बाला रफिक शेख एक असं नाव होतं की टार्झन म्हणून त्यांना ओळखलं जायचं. अनेक अशा पहलवानासोबत त्यांच्या कुस्त्या व्हायच्या. आता आपल्याला काही कुस्त्या त्यांच्या बघायला मिळालेल्या नाहीत, पण आज त्यांच्या घरी आलो, परत त्यांच्या घरच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत. मस्त लोकेशन आहे, चांगलं झाड वगैरे, आणि ह्यो भाग परिसर चांगला आहे तसा. इकडे आहे ते पहलवानांचं घर आहे. तर मंडळी, पहलवान बाला रफिक शेख जुने त्यांच्या इथं आलोय आपण आणि इकडं त्यांचे शेत वगैरे आहे रान. नमस्कार काके.
नमस्कार.
सोहेलचे मम्मी आहेत, आई आहेत, सोहेलचे बंधू आहेत. मोठं पहलवानकी केलेले, परंतु आता यांनी थांबवलेलं आहे. पहलवान, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अरबाज बाला रफिक शेख नाव आहे माझं.
हम्म. तुम्ही शाहूपुरी होता आता काय याच्यात शाहू आखाडा?
शाहू आखाड्यात होतो आणि असलम दापशी होतो कोरडवाडीला, सराव करत होतो.
हां हां हां. आता थांबवली कुस्ती, पण भावाला चांगलं बनवायचं.
आता थांबवले. होय, शंभर टक्के. घर आहे आपलं हे.
लोकेशन मात्र मस्त आहे खरं, झाडं वगैरे.
होय होय.
विशेष म्हणजे पहलवानाचं साधं घर आहे, पत्र्याची शेड आहे, त्यात राहत्यात. एक मोठ्या पहलवानाचा परिवार सुद्धा यात राहतंय. मी याच्यावर डिटेल्समध्ये तुम्हाला नंतर चर्चा करतो. काय आता आलाय?
काय ना तुमच्याकडे आत्ता झालं जस्ट.
तुम्ही तर काय बोलवलं नाही, तर भावानं बोलवलं घरी आम्हाला.
होय, नाही यायच लागलेली.
हां हां. वस्तात कुठे आहेत?
आहेत पलीकडे, बोलून आणतो.
बरं, असं असू दे, या या म्हणा, जेवायला या म्हणा.
नाही नाही हा पोरच यायला लागली.
हां. तर पहलवान सोयीला आलेले यांच्या घरी आलोत आपण.
हे सगळे शाहू आखाड्याचे पहलवान आहेत. इकडे मस्त पार्टी चालू आहे जेवायला. आणि मंडळी पहलवानांचं घर आहे आणि खरोखर म्हणजे विचार करू शकता तुम्ही, एवढा मोठे पहलवान बाला रफिक शेख वस्ताद होते शाहू आखाड्याचे, परंतु परिस्थिती म्हणजे आयुष्यात कुस्ती त्यावेळेस काय असे मानधन वगैरे आत्ता असेल तसं नाही, नव्हतं काय, त्यामुळं अशी परिस्थिती आहे आणि गरज आहे खरंच पहलवानाकडे वाटून बघून वाटलं नव्हतं मला एवढी अशी परिस्थिती असेल. चाललंय थोडं घरी. पहलवान कुठं आहे?
ठीक आहे.
ए पहलवान आहे की इकडं थोडी या इकडं. मला वाटलं होतं पहलवान खूप मोठ्या घरचे असतील, कारण की वडील खूप मोठे पहलवान, पण तसं नाही आहे ॲक्च्युली. पहलवान या घर दाखवा थोडं.
एक रूम आहे आणि तिकडे परत किचनची रूम आहे.
हां हां हां. मी काय म्हणतो, वडिलांचं असं बक्षीस वगैरे काय आहे का, म्हणजे तेव्हा जे पा पारितोषिक वगैरे नाही ना?
नाही, तवाची काय नाही ते म्हणजे हे झालं.
नाही मिळत.
तर आता हे अशा परिस्थितीत राहत असते आधी. किती वर्ष झालं तुम्ही इथं असताय? म्हणजे
नाही तुम्ही
आम्ही पहिल्यापासून हे इथंच आहे.
पहिल्यापासून येतं.
हां,
तर मोठे बंधू आहे त्यांचे. पण किती वर्ष झालं मी इथं राहताय तुम्ही?
सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्ष.
आधी गावात राहत होतो, वाडा होता तिथं आमचा.
हां हां.
ते आता मग पडायला झाले, मग आता इथंच असतो.
पावसाळ्याचा काय प्रॉब्लेम नाही इकडं?
ना पावसाळ्यात म्हणजे थोडा त्रास होतो, त्रास होतोच थोडासा.
थोडंफार असते. हां. तर अशी पद्धतीनं आपण आलोय त्यांच्या इथं. तर दोन खोल्या आहेत थोडेसे. मंडळी पहलवानांचे फोटो या ठिकाणी आहे. पहलवानीमधला फोटो आहे का एखादा, म्हणजे तब्येत वगैरे?
अं, शाहूकडात आहे तेच आहे म्हणजे इथं नाही.
आपल्या इथं नाही.
तुम्हाला मी पाठवतो की ते फोटो, तर ह्याचा तयारी फोटो पाठवतो तुमच्याकडे मी.
तो पहलवान दोन हजार बाराला निधन झाले, म्हणजे भरपूर वर्ष झालं.
तयारी निघाले.
त्यावेळेस तुम्ही किती वर्षाचे होताय पहलवान?
मी चौथीत होतो.
चौथीत. आणि तुम्ही?
मी सहावीत.
चौथीत नव्हता तू, पहिलीत होता.
वडिलांचं छत्र हरवल्यानंतर सगळी सगळी जबाबदारी
पहिलीत होता तू, पहिलीत.
बरोबर.
आईवर पडलेली.
चल तुम्ही तुम्ही फ्रेश व्हा जरा, मी कपडे बदलून घे जरा.
तर हे खोली आहे आणि हे खोली आहे, दोन खोल्या आहेत पत्रांच्या. साधी परिस्थिती आहे, तसं काही हे नाही. पण तुम्ही किती वर्ष झालं तालमीत राहताय?
मी आत्ता दोन तीन वर्ष झालं. हां
कुस्ती चांगली केलेली परवा याला मोहळला <laughs> व्हिडिओ बरोबर मस्त झालेला खरं ते.
हां हां हां, तुम्ही काढले तुमचे, बघितलंय बघितलं आहे.
बघितलाय का ते व्हिडिओ? ते चांगला पहलवान आहे ना.
हां, ते हाय महाराष्ट्र चॅम्पियन.
आज कोणासोबत आहे कुस्ती?
आज नाही, तिथं बघायचं ठरवायचं.
अजून काय लावाय चांगलं आहे.
हां,
आणि पहलवान तुम्हाला तर आता बघताय तुम्ही, परिस्थिती साधी आहे आणि सगळं जे काय डिपेंड आहे ते तुमच्यावर आहे, कारण भाऊ पण आई पण तुमच्यासाठी एवढं कष्ट करतात, त्यामुळे तुम्ही कुस्तीवर लक्ष देणं महत्त्वाचं आहे.
होय. हां हां, होय.
हे भीमा केसरी कुस्ती मैदान होतं कारखान्यावर, माननीय खासदार धनंजयराव महाडिक साहेबांनी आयोजित करलेलं केलेलं. तर म्हणलं चला एवढं मोठे पहलवान आहेत, बाला रफिक शेख यांचं गाव बघूया म्हणलं आणि त्यांच्या घरी जावं म्हणून एक त्यांचं बक्षीस वगैरे मला सगळं बघायचं होतं, त्यामुळे त्यांच्या घरी आलो होतो आम्ही. मला वाटलं होतं की खूप मोठे पहलवान, जसं आता महाराष्ट्रातील बरेचसे पहलवान खूप सदन आहेत तसं त्यांचं काय तर असणार, पण प्रत्यक्षात आल्यानंतर ही परिस्थिती बघतो आपण, सगळ्या पत्र्याच्या दो दोन खोल्या आहेत, गरीब परिस्थिती आहे, सांगण्याचं तात्पर्य अशा ह्याच्यात राहतात.
अ, काकी, अ, पहिल्यांदा तर अ, तुमचं कौतुक केलं पाहिजे, कारण की आज मुलगा चांगला पहलवान आहे. आता मागच्या वेळी तुम्ही बघितला असेल त्याचा व्हिडिओ, मोहळा खूप चांगली कुस्ती केली.
हं, बघते ना.
हां, तर अ, मला एक विचारायचे तुम्हाला की पहलवानांचं तर नाव खूप मोठं आणि सध्या बघतोय आपण बरेचसे पहलवान म्हणजे सदन आहेत, कारण एक नंबर जोडीतले पहलवान बऱ्यापैकी इन्कम वगैरे कमाई केलेली आहे.
हं.
परंतु अशी परिस्थिती का नेमकं असं मला प्रश्न पडलाय.
ह्यांच्या ह्यांच्या वडिलाच्या निधनानंतर अशी परिस्थिती आम्हाची झाली. पहिली चांगली होती, त्यावेळेस काहीच नव्हतं.
हम्म. हम्म.
त्या दोन मुलांचं सगळी जबाबदारी माझ्यावर पडली, त्यामुळं मी काम करून ह्यांना वाढवलं.
हम्म.
मला असं वाटलं की कुठं तर पिढी ही पैलवानाची थांबायला लागली आहे, ह्याला कोल्हापूरला पाठवलंच पाहिजे.
हम्म. हम्म.
मग ह्याच्यात जरा गुण होते, कामाचं कष्ट करण्याची कला होते, म्हणून मी ह्याचा निर्णय घेतला कोल्हापूरला पाठवायचा.
हम्म. दुसरा मुलगा पहलवानही करतोय काय तू काय करतो?
तो बी करत होता, असलम काजी त्यांना सांभाळत होते, पण तो जरा परिस्थिती बी चांगली नव्हती.
हं. हम्म.
आणि
दोन्ही मुलं पहलवान होते, परंतु जबाबदारी तुमच्यावर पडलेली, त्यामुळं मोठा पो- मुलगा पण निर्णय घेतला की तालमीपासून आता आपण गा घराकडे जाऊ आणि तुम्हाला हातभार लावावा.
हां हां मग माझ्यावर जबाबदारी पडल्यामुळं त्यांच्या वडिलांचं निधन झाल्यावर शेती विकली आम्ही दोन एकर आणि दवाखान्याला खर्च केला.
हम्म. हम्म.
मग ह्याच्यात मला काहीतरी गुण दिसायला लागलं, म्हणून मी ह्याला तालमीत पाठवलं.
नक्कीच. आणि चांगला पहलवान आता हे शाहू आखाडा मार्केट यार्ड वस्ताद सादिक पटेल सरांकडे सराव करतोय. आणि मागच्या वेळी आपण मोहळा बघितली, जबरदस्त अशी कुस्ती केलेली आणि बऱ्याच जणांचं महाराष्ट्रातनं फोन वगैरे मला मेसेज येतो, मी स्टोरी ठेवलेलं, कौतुक केलेलं. आणि खरोखर वडिलांचं जे स्वप्न होते मला कुठं तर वाटतंय ते पहलवान साकार करू शकतो. आणि तसं बघायचं झालं तर अचानक काय झालं म्हणजे नेमकं ही परिस्थिती उद्भवली आपल्यावर सगळे?
त्यांची तब्येत अचानक बिघडली ना, म्हणजे त्यांना किडनी स्टोन झाला आजार, त्यामुळे त्यांची तब्येत बिघडली, त्यामुळे आम्हाला शेती विकायला लागली, दवाखान्याचा सगळा खर्च दिला आम्ही.
हम्म. किती वर्ष झालं हे म्हणजे?
दहा अकरा बारा वर्ष झाले, दोन हजार
हम्म.
बारा
बारा दोन हजार बारामध्ये.
हम्म.
एप्रिल
आता पहलवानकीचं बघायचं झालं तर खर्च खूप असते, मग आता हे सगळं तुम्ही कसं हे करताय, म्हणजे मोलमजुरी करून हे
सुरुवाती
निम्म तुम्ही निम्म ती.
करता का कसं काय?
सुरुवातीला जरा शरीफ पैलवांनी, अफसर पैलवांनी ह्यांना बघितलं ना, ह्याच्यामध्ये काय तर गुण आहे.
हम्म.
आमच्या दिरांनी बघितलं ह्याच्यामध्ये काय तर गुण आहे, मग शरीफ भैयांनी ह्याला नेलं, जरा सुरुवात त्यांच्यापासून चालू झाली.
हम्म. हम्म. हम्म.
मग पुढं शरीफ, आशिफ, अफसर चाचा ध्यान द्यायला लागले, मग जरा पुढं सादिक पैशी ठेवले त्याला.
हम्म. हम्म.
तर बघितलं आपण परिस्थिती तर पहलवानांच्या घरी मला वाटलं होतं खूप मोठी परिस्थिती असणार, कारण की महाराष्ट्र केसरी लेवलचे पहलवान आज महाराष्ट्रात सगळे पहलवान बऱ्यापैकी सदन आहेत, परंतु परिस्थिती म्हणावं तशी नाही आहे, खूप बिकट परिस्थिती, त्यातनं पहलवान घडत आहेत.
हं. हं.
काय सांगाल आता याच्या पुढे स्वप्न काय आहे तुमचं पहलवानाकडनं?
ह्याच्या पुढे स्वप्न माझं एवढंच आहे की उपमहाराष्ट्राच्या केसरी महाराष्ट्र ही लावलं पाहिजे, सोहेलनं नाव कमवलं पाहिजे.
नक्कीच पहलवान, आज बघताय तुम्ही परिस्थिती अशी आहे आणि तुमचं तर नाव आता कुस्तीत होत आहे, वडील पण खूप मोठे पहलवान,
हां.
हम्म.
काय सांगाल हे सगळं तुम्ही बघताय डोळ्यानं सगळं वाटतंय का वडिलांचं?
होय, मी बनवून दाखवेन ना महाराष्ट्र केसरी.
हां,
जे स्वप्न अधुरे राहिले ते उपमहाराष्ट्र केसरी, ते ते महाराष्ट्र केसरी होऊन दाखवेन.
उपच्या.
पहलवानाच्या घरी आलो होतो आपण आणि छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु पहलवानाबद्दल जाणून घेऊया. परंतु त्यांचे बंधू आहेत जे की चांगले पहलवान आहेत आणि वस्ताद पण आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, गेला नाही आज काय मैदानाकडे वगैरे तिकडे?
नमस्कार. हा, निघालोय आता, तुम्ही सगळे आलात म्हणून थांबलो, आता निघालोय मी.
बरं बरं सर बसा की. पहलवान बाला रफिक शेख यांचे बंधू आहेत, छोटे बंधू, आणि सादिक पाटील सर वस्ताद पण आहेत.
हो.
पहलवानांचे जे कुस्त्या झाल्यात, कारण की तुम्ही स्वतः बंधू असल्यामुळे सोबत पण असतील कदाचित, दोघांचे पण एखाद्या मैदानामध्ये कुस्त्या असतील, त्यांच्याबद्दल सांगा, त्यांच्या कुस्त्या कशी असायची, कोणाकोणासोबत झाल्यात?
बर. होय होय होय.
सुरुवात कशी झाली पहिल्यांदा?
तरी आम्ही पुळूजमधनं लिंगेश्वर तालमीमध्ये, पुळूजगावच्या लिंगेश्वर मंदिरामध्ये एक तालीम होती, पत्र्याची तालीम होती.
हम्म हम्म हम्म
त्या तालमीमध्ये पूर्ण प पैलवान तिथं बालारपी तयार झाले.
हम्म
त्यानंतर त्यांना इथं खेळायला कमी पडायला लागले, म्हणून इथून आम्ही कोल्हापूरला बालारपीला ठेवायचं हे आमच्या पप्पांनी ठरवलं.
हम्म हम्म हम्म
मग नंतर आम्ही <clears throat> शाहूपुरीत त्यांना पाठवलं.
हम्म
शाहूपुरीत पाठवलं, मग तिथून आम्ही तिथं त्यांना खेळायसाठी मोठे मोठे म्हणजे मुलं होती चांगली, म मोहम्मद वस्ताद, मोहम्मद हनीफ वस्ताद होते, खचनाळे होते, भीमराव महाडिक होते.
बर हम्म हम्म
तर हे वस्ताद मंडळी त्यांच्याकडून मग तिथं अजून व्यवस्थित करून घेत होते.
हम्म हम्म
आणि तिथं गेल्यानंतर कुस्तीमध्ये म्हैसूर, बेंगलोर, बेळगाव, धारवाड, हुबळी तिथे चांगल्या नामांकित कुस्त्या झाल्या त्यांच्या.
हम्म हम्म
आणि नंतर आम्ही हळूहळू त्यांचं ब प्रगती बघितल्यानंतर मी तिथं स्वयंपाक करण्यासाठी तिथं गेलो.
एक मिनिट. हम्म
तिला सुरुवात मग आम्ही लहान सातवीत असताना बालारपी शेख हे लहान होते आणि लहानपणापासून आमच्या आई वडिलांना आमचे आजोबा असो, चुलते असो, हे सगळे कुस्ती क्षेत्रातले, त्यांचं कुस्ती ही परंपरा आमची.
हम्म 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 हम्म
साठ पासष्ट वर्ष झालं.
हां, साठ पासष्ट वर्ष झाले ते आमचे सगळे कुस्तीतच होते.
हम्म
मग त्यांनी असा नाद लावला आम्हाला सगळ्यांना. आम्ही काय लहान लहान कुस्त्या करत होतो खेड्यापाड्यात इथं.
हम्म
मग पुळूजमध्ये चांगली कुस्ती करताना आम्ही चांगले पैलवान झालो इथं.
हम्म
मग बालारपी तर मोठा पैलवान झाला, त्याला खेळण्यासाठी इथं जोड नव्हती.
हम्म
मग नंतर पप्पांनी ठरवलं की बाबा आपला बालारपीला आपण आता कोल्हापूरला ठेवू.
हम्म. हम्म.
कोल्हापूरला आता बाबा तिथं मोठी मोठी मुलं असतात त्यांना खेळण्यासाठी.
कुठल्या तालमीत ठेवले होते?
मग शाहूपुरीत गेलो आम्ही.
हम्म.
शाहूपुरीत गेलो तर तिथं मोहम्मद हनीफ वस्ताद मिळ भेटले आम्हाला.
हम्म.
त्यांनी सांगितलं इथं राहावा.
हम्म.
मग आम्ही तिथं राहिलो. मग तिथं खचनाळे वस्ताद होते, भीमराव दादा होते.
हम्म. हम्म.
मग आम्हाला तिथं ठेवून घेतलं त्यांनी तालमीत आणि तिथून पुढं त्याची जास्त प्रगती झाली.
हम्म.
मग चांगल्या कुस्त्या बी व्हायला लागल्या आम्हाला,
हम्म.
चार पैसे बी त्यांना मिळायला लागले पैलवानला.
हम्म. हम्म. आता बरेचसे कुस्त्या झाल्यात आणि नाव खूप मोठं आहे, परंतु कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या ते पण सांगितलं तर बरोबर.
तरी करतार सिंग बरोबर झाले, रणधीर सिंग बरोबर झाले, सरवल सिंग बरोबर झाले, गुंडू कंगराळे बरोबर झाले, मठपती बरोबर झाल्या.
बर. हम्म. हम्म.
हे कर्नाटकमध्ये कुस्त्या झाल्या.
आणि महाराष्ट्रातल्या पहलवानाबरोबर?
नारायण पाटील नारायण पाटील बाळासाहेब मगर,
महाराष्ट्रात नारायण पाटील असो किंवा
हम्म.
रावसाहेब मगर,
रावसाहेब मगर,
बर.
संभाजी
अमृत मोहोळ, शिवाजी
हम्म.
संभाजी पवार
केकान,
हम्म.
संभाजी पवार
संभाजी पवार यांच्याबरोबर नामांकित कुस्त्या झाल्या आणि सगळ्यांना त्यांनी हरवलं.
हम्म. हम्म.
आणि सोलापुरात एकोणीस कुस्त्या झाल्या, एकोणीस कुस्त्या चितपट मारल्या त्यांनी तिकिटावर, सगळ्या जिंकल्या.
आणि सगळे सगळे जिंकल्यात. त्यावेळेस तुम्ही पण सोबत असायचा का?
हम्म मी बी तिथं म्हणजे स्वयंपाक करण्यासाठीच गेलतो.
हम्म.
लक्ष देण्यासाठी
मग लक्ष देण्यासाठी, स्वयंपाक करण्यासाठी. मग तिथं मी स्वयंपाक करत असताना तिथं मी व्यायाम बी करत होतो. मी बी पैलवान होतो थोडा.
हम्म.
मग तिथं गेल्यानंतर माझी बी प्रगती झाली, प्रगती झाली.
हम्म. तुमचे कशी कुस्त्या झाल्या, कोणासोबत झाल्या, मेडल कोणत्या केलं?
मी वर्धा वर्ध्यामध्ये ब्याऐंशी किलोमध्ये महाराष्ट्रात प्रथम आहे.
हम्म. हम्म.
मी माझा बी नंबर तिथं निघाला.
अरे वा वा.
म्हणजे बालारपीच्या खाली खालची जोड म्हणजे माझी जोड.
हां.
चांगल्या चांगल्या पैलवानाला मी बी तिथं तेव्हा सांगली जिल्ह्यात, साताऱ्यामध्ये सगळ्यांना मी चितपट केलेला आहे.
हम्म. नक्कीच. आणि ह्या सगळ्या आठवणी आहेत. अं, तुमच्या कोणासोबत कुस्त्या असायच्या म्हणजे?
होय होय. माझ्या नारायण साळुंके असू दे, मठपती असू दे, संजय हरिगिरी बरोबर झाले, तरी नामांकित पैलवान होते हे, त्यांच्याबरोबर कुस्त्या झाल्या माझ्या.
हम्म. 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 आणि विद्यापीठांचे पण मध्यंतरी आपण गप्पा मारतोय बरोबर.
म्हणजे शिवाजी विद्यापीठामध्ये मी कॉलेजमध्ये माझं विद्यापीठा नॅशनलला खेळलो आहे मी बी.
हम्म, हम्म,
ऑल इंडियाला,
वर्धा नॅशनलला खेळलो आणि वर्धा ह्याच्यात लखनौमध्ये, दिल्लीमध्ये
ऑल इंडिया नॅशनल युनिव्हर्सिटी.
हम्म.
त्यावेळेला मुलायमसिंग यादव यांनी उद्घाटन केलं होतं त्या सामन्याचं. ही एक आठवण आहे मला.
हम्म. नक्कीच <laughs> कौतुकाची गोष्ट आहे. विशेष म्हणजे सादिक पटेल सर वस्ताद आहेत, जे की आता सोहिल शेखे यांचे वस्ताद आहेत, शाहू आखाडा सांभाळतात. सर, पहिल्यांदा तुमचं कौतुक, कारण की कमी दिवसामध्ये तुम्ही बरेचसे चांगले पहलवान घडवत आहात. तसं बरेच दिवस वर्ष झालं की तुम्ही बालारफी शेख यांचा सहवास तुम्हाला आहे आणि त्यांचा वारसा तुम्ही चालवत आहात पुढं.
नाही, माझे वस्तादच आहेत ते, वस्तादच आहेत माझे.
हम्म.
सगळ्यांच्या सहकार्याने आणि खास करून कोल्हापूरकरांनी जी मला जबाबदारी दिली आणि त्या जबाबदारी जी मला त्यांनी पात्र ठरवलं ते मी करून दाखवलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यांच्या सहकार्यानेच हे सगळं सोपं होत गेलं आहे. अजून खूप काही चांगलं बघायचं आहे. तर सगळ्यांना एकच विनंती आहे की सगळ्यांनी असंच आमच्या तालमीवर आणि जी शेतकऱ्याची मुलं आहेत त्यांच्यावर तुमचं प्रेम, सहकार्य, आशीर्वाद ठेवा.
हम्म. सर, तुम्हाला एक विशेष म्हणजे प्रश्न विचारतो किंवा गप्पा, बऱ्याचदा आपण सोहेलबद्दल बोलताय, पण आज मला वाटत होतं त्याला बघितलं की परिस्थिती खूप चांगली असेल, कारण पर्सनॅलिटी वगैरे दिसण्यावर आपण जातो, पण प्रत्यक्षात बघितलं पत्र्याची शेड आहे, साधं घर आहे आणि बेताची परिस्थिती, काम करावं तर पुढं पहलवानाला हे करावं, अशी परिस्थिती आहे.
खूप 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 अगदी अगदी खूप. दोन हजार बारा साली स्वर्गीय महाराष्ट्र केसरी बालरफी शेख यांचं निधन झालं.
हम्म.
त्यांच्या निधनानंतर त्यांची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या पत्नीवर आली.
हम्म. हम्म.
आजपर्यंत ते गेले अकरा वर्ष झालं शेतमजुरी करून, मोलमजुरी करून त्यांचा उदरनिर्वाह करतायत.
हम्म.
त्यांचा मोठा मुलगा हा छोटासा व्यवसाय त्याचा आहे आणि लहान मुलगा आहे तो तालमीत आपल्या प्रॅक्टिसला आहे.
हम्म. तुमच्याकडे
खूप बरेच दिवस त्यांनी त्रास सहन केलेला आहे. आज त्यांचा त्यांना आज गरज आहे जे कोण दानशूर व्यक्ती आपल्या कुस्तीसाठी पुण्यात पंढरीनाथ पठारे अण्णा असतील, कोल्हापुरात डेराना जाधव असतील आणि अजून कुठं कोण असतील, त्यांनी त्याला आज पाठबळाची खूप जरूरत आहे.
खरंच गरज आहे. आणि नक्कीच परिस्थिती तर दाखवलं तर आपण, पण मला वाटलं नव्हतं, पण परिस्थिती पडद्यामागचं खूप जीवन वेगळं असतंय. अशी परिस्थिती आज एवढ्या याच्यातनं गरीब परिस्थितीनं पहलवान घडवत आहेत, परंतु आज कुठेतरी पहलवान तयार होतोय अशा वेळेस, कारण पहलवानचा खर्च खूप मोठा आहे, त्याला खरोखरच पाठबळाची गरज आहे.
खूप मोठं
पण आतापर्यंत कोण करतंय का असं मदत वगैरे असं काय?
खरोखरच. आत्ता त्याला त्याचे चुलत आजोबा
हम्म.
वस्ताद अफसर पहलवान, अन्सार पहलवान, शरीफ पहलवान आणि आशिफ पहलवान ही थोडीफार मदत करतात.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याची आई सगळ्यात मोठं त्याच्या मागं जे कष्ट असेल त्याचा उदरनिर्वाह करायचा त्याची आई मोलमजुरी करून त्याची आई सगळी त्याला काय असेल ती पुरवते.
हम्म. आई.
तर विनंती आहे सगळ्यांना, जे कोण कुस्ती शौकीन असतील त्यांना विनंती आहे की तुमच्या जसं मुलावर प्रेम आहे तसं त्या सोहेलवर प्रेम राहू द्या, विनंती आहे.
नक्की.